लाचखोरीचा पर्दाफाश, प्रांत आणि नायब तहसीलदारांच्या नावाने लाच घेणारा पंटर रंगेहाथ अटक. धुळ्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मोठी कारवाई करत प्रांत अधिकारी आणि नायब तहसीलदार यांच्या नावाने लाच मागणाऱ्या एका पंटरला रंगेहात पकडले आहे. वाल्मिक प्रतापसिंग झालटे असे या आरोपीचे नाव असून त्याला तीस हजार रुपये लाच घेताना धुळे रेल्वे स्टेशन समोर अटक करण्यात आली. तक्रारदारांच्या नातवंडांच्या भामटा राजपूत जातीच्या जात प्रमाणपत्रासाठी झालटेने प्रांत अधिकारी, नायब तहसीलदार संजय शिंदे आणि कार्यालयातील कर्मचाऱ्यांच्या नावाखाली प्रत्येकी पंधरा हजार रुपये प्रमाणे एकूण तीस हजार रुपयांची लाचेची मागणी केली होती. सुमारे सहा महिन्यांपासून जात प्रमाणपत्र न मिळाल्याने तक्रारदार अडचणीत होते. झालटेने आपण कार्यालयातील सर्वांचे काम पैसे घेऊन करतो आणि अधिकारी थेट भेटणार नाहीत असे सांगितले होते. या तक्रारीची लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे यांनी पडताळणी केली असता झालटेने लाचेची रक्कम स्वीकारल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर त्याला रंगेहात पकडण्यात आले व धुळे शहर पोलीस ठाण्यात त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई केली. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.